बापरे, एवढी एनर्जी येते कुठून? दिवसभराची शाळा करायची, परत कन्यापूजनासाठी प्रत्येकाच्या घरी जाऊन जेवून यायचं आणि परत आल्यानंतर तिथून डान्ससुद्धा करायचा. ह्यांचे पाय आहेत की पायाला चाकं बसवलेले आहेत, मला कधी कधी हेच कळत नाही. आता हे सगळं झाल्यानंतर आम्हाला संध्याकाळी परत जायचं होतं देवी पाहण्यासाठी. आमच्या नांदेडमध्ये आहे ना छान असे सुंदर सुंदर देखावे केले गेलेले आहेत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच पाहायला मिळणार आहे. आमच्या नांदेडमधील देवींचे पूर्ण देखावे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. असो, आता हिची तर एनर्जी काही खतम होणार नाही आहे. So welcome back to my channel everyone. मी स्वाती, माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर पाहायचे किती छान नखरे करत करत आहे ना डान्स करणं चालू आहे. ती आहे ना गरबाच्या पंडालमध्ये जे जे स्टेप्स करते ना ते इथं येऊन ट्राय करते आणि प्रॅक्टिस करून परत ती खेळायला जाते. तशा तरी नांदेडमध्ये आहे ना भरपूर अशा, मीन्स आम्ही दरवर्षी पाहतो की भरपूर अशा देवी आहेत त्या की खूप सुंदर सुंदर देवीचे असे देखावे केले जातात. पण यावर्षी आमच्या इथं थोडंसं युनिक डेकोरेशन करण्यात आलं होतं आणि तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. तर इथं सर्वात पहिले आहे ना जुना मोंढामधली जी देवी आहे ना तिचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो आणि योगायोग असा झाला की आम्ही जाणं आणि तिथं आरतीचा टाईम होणं सेमच झालं. तर संध्याकाळची अशी आरतीसुद्धा झाली आणि इथं आहे ना आम्ही आलो होतो पोकर्णाची देवी पाहण्यासाठी, जिथं की बालाजीचं डेकोरेशन केलेलं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता रांग किती मोठी लागलेली आहे. मीन्स अक्षरशः मुंगीच्या पावलांनी रांग पुढे चालत होती आणि आम्हाला 1 ते 1.5 घंटा फक्त रांगेसाठी लागला आणि आम्ही निघालो होतो रात्री. आणि तुम्ही एंट्री केल्याबरोबरच तुम्हाला इथं आहे ना हनुमानाची आहे ना एक भव्य अशी मूर्ती दिसेल तुम्हाला. आणि हे डेकोरेशन म्हणजे एक्झॅक्ट जसं तिरुपती बालाजीचं मंदिर आहे ना सेम त्यांनी इथं देखावा मांडलेला आहे आणि तशीच सुंदरतासुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तसंच गोल्डन कलरमध्ये त्यांनी पूर्ण जे आहे ते देखावा प्रिपेअर केला. तर चला मग तुम्ही पण आमच्याबरोबर असाच ह्या देखावा आहे ना एन्जॉय करा. आता यांनी बाहेरूनच नाही तर आतून सुद्धा आहे ना सेम असंच डेकोरेशन केलं होतं. मीन्स जसं मंदिरात एक्झॅक्ट आहे ना तसंच त्यांनी इथं केलं होतं. आता तुम्हाला एंट्री फीबद्दल जर सांगायचं राहिलं तर इथं आहे ना स्पेशल रांगेसाठी तुम्हाला आहे ना 100 रुपये पे करावं लागणार होते आणि जर तुम्हाला रांगेतच जायचं असेल नॉर्मलवाल्या तर तुम्हाला काहीही पे करायचं नव्हतं. So that's it. असंच त्यांनी इथं सगळं चार्जेस वगैरे ठेवलेत. आणि याच्यामध्ये गेल्यानंतर पुढं तुम्ही पहा की देवी इतकी सुंदर आहे, अक्षरशः देवी तिथं विराजमान झाल्यासारखी देवी आहे. नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा की तुम्हाला देवी कशी वाटली.
आत्ता आम्ही येऊन पोचलो आहोत नवयुग म्हणजेच शिवाजीनगर येथील देवी आणि इथं केलेला आहे पूर्ण असा केदारनाथचा देखावा आणि मंदिर पूर्णपणे जे आहे ते केदारनाथच्या मंदिरासारखंच तयार केलं गेलेलं आहे. आणि तुम्ही जेव्हा एंट्री करसाल ना तेव्हा तुम्हाला इथं बाहेर नंदीसुद्धा दिसेल. छान अशी नंदीची मूर्तीसुद्धा त्यांनी ठेवलेली आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे. मी इथं फक्त एका व्यक्तीजवळ आहे ना फोन दिला आणि त्यांना सांगितलं की मला एक व्हिडिओ शूट करून द्या, तर त्यांनी व्हिडिओ वगैरे शूट करून दिला. सो तुम्हाला मंदिरामध्ये पूर्ण त्यांनी कसा देखावा केलेला आहे ना हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आणि तुमच्यापैकी कोण कोण इथं आहे ना जाऊन आलेलं आहे हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि so that's it for today. आता मुलांना आहे ना बाहेर नेलं तर मुलं बाहेर काही खाणार नाही असं तर होतच नाही, तर त्यांनीसुद्धा त्यांचं खाणं पिणं एन्जॉय केलं. आणि इथं आहे ना मला एक हस्की डॉग दिसला, जो की माझा फेवरेट डॉग आहे. माझी इच्छा होती की हस्की आपण एकतरी पाळायला पाहिजे. So that's it for today. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye everyone.